नमस्कार मंडळी, काय मजेत ना? हो, मजेत तर तुम्ही असणारच. आज मज्जा आली आहे, मलाच मज्जा आली आज खूप दिवसांनी अगदी start to end research. Otherwise कसं होतं, माझ्याकडे रिसर्च टीम आहे, ते सुद्धा जरा मदत करतात, माझं काम जरा हलकं होतं. पण आज सगळ्यांनी माझं काम जड करायचं ठरवलं, सगळ्यांनी सुट्टी घेतली अचानकच आणि त्याच्यामुळे मी एकटीने आज अख्खा ॲनालिसिस करून बऱ्याच दिवसांनी, म्हणजे आज तुम्हाला इथे एक वही दिसेल, तर हे असं काही तुम्हाला दिसतंय का नाही मला माहीत नाही आहे, पण हे असं सगळं ॲनालिसिस फारच काहीच दिसत नाही. विश्वास ठेवा जरा माझ्यावर. हे सगळं ॲनालिसिस मी करून आज इथं पानं बिनं पान नंबर वगैरे लिहून आणलेलं आहे आणि छान तुम्हाला आज डायरेक्ट प्रॉस्पेक्टसच दाखवणार आहे की एखाद्या कंपनीचा अभ्यास करत असताना, I P Ocha अभ्यास करत असताना जे आर एच पी फक्त जे काहीतरी पाचशे सहाशे पानी I P O येतं, I P Oचं आर एच पी येतं, त्याच्यातनं आपण काय की इन्फॉर्मेशन घ्यायला पाहिजे हे आज आपण डिस्कस करणार आहोत. पुढे त्याच्या आधी एक पटकन अनाऊन्समेंट करते, सगळ्यांना माहितीच आहे, पण हर घर इन्व्हेस्टर आपलं आत्ता मी चौदा सप्टेंबरला सकाळी साडे अकरा वाजता घेणार आहे अहिल्यानगर येथे. कमाल मज्जा येणार आहे, सगळा प्युअर मराठीतनं कार्यक्रम असणार आहे आणि अगदी माझं निफ्टीचं टार्गेट काय आहे पासनं स्टॉक्स का म्युच्युअल फंड जास्ती बेटर इन्व्हेस्टमेंट अपॉर्च्युनिटी कुठ कशात आहे, त्याच्यानंतर सोनं काय कुठपर्यंत जाईल ह्याच्याबद्दल थोडं डिस्कशन आहे, ए आयचा वापर मराठीतनं तुम्ही कसा करू शकता इन्व्हेस्टमेंट ॲनालिसिससाठी हे सुद्धा आहे. बाकी धमाल मजा तर असतेच, आपण गेम्स खेळतो, आपण भरपूर सेल्फीज वगैरे काय काय खूप मजा असते. लवकरात लवकर तुमचं तिकीट बुक करा. मला माहिती आहे अजून जवळजवळ दहा दिवस शिल्लक आहेत, पण ऑलरेडी खूप लोकांनी बुकिंग्स करणं सुरू केलेलं आहे. सो तुमची प्रेफर्ड सीट तुम्हाला हवी असेल तर लवकरात लवकर तिकीट बुकिंग करा. लिंक पिन कॉमेंट आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे कोणत्या कंपनीचा I P O आलेला आहे, तर तुम्हाला कदाचित माहिती असेलच की अर्बन कंपनी नावाच्या कंपनीचा I P O आलेला आहे. खूप जणांनी कदाचित ह्या ॲपबद्दल ऐकलं पण असेल. चला तुम्हाला थोडंसं हे दाखवूया. बघा, हे असं काहीतरी त्यांचं ॲप दिसतं, ॲपचं म्हणजे लोगो आहे बेसिकली त्यांचा हा. आणि क कंप म्हणजे अर्बन क्लॅप पूर्वी म्हणायचं, नंतर त्यांनी त्यांचं रिब्रँड रिब्रँड केलं as Urban Company. Okay, I P O कधी येतो आहे? दहा सप्टेंबर ते बारा सप्टेंबर त्यांचा I P O आहे आणि क साधारण एकोणीसशे करोड रुपयांचा हा I P O आहे. एकोणीसशे करोडपैकी चारशे बहात्तर करोड हा फ्रेश इश्यू असणार आहे. फ्रेश इश्यू म्हणजे काय, कंपनीकडे हे पैसे येणार, ज्याच्यासाठी हे कंपनी हे पैसे घेईल त्याच्यातनं काही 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 वेगळ्या गोष्टी ते करणार, कंपनी काय करणार काय नाही करणार हे बघून घेणार आहोत आपण. आणि एक हजार चारशे अठ्ठावीस करोड एवढाचा आहे offer for sale. Offer for sale म्हणजे एक्झिस्टिंग शेअर होल्डर्सपैकी कोणीतरी विकणार आहेत आणि ते कंप हे पैसे एक हजार चारशे अठ्ठावीस करोड हे कंपनीला न जाता सेलिंग शेअर होल्डर्सला जातात. ओके, आता तुम्हाला जर प्रश्न पडला असेल की कोण लोकं विकतायत नक्की हे, तर ह्यांच्या ना प्रॉस्पेक्टसमध्ये हे सगळे नावं दिसतात आपल्याला. हे बघा, हे लोकं सगळे विकतायत. आता आपल्याला काय असतं माहिती आहे का, एक नॉर्मल माणूस म्हणून आपल्याला किती पैसे मिळणार आहेत एखाद्या कंपनीमध्ये इन्व्हेस्ट केल्यानंतर, माझे पैसे बनतील का पेक्षा समोरच्याला पैसे किती मिळाले ह्याच्यात जास्त इंटरेस्ट असतो आपल्याला, बरोबर. आता तुम्ही हे ऐकून तर म्हणजे काही लोकं तर ढसाढसा रडतीलच की अरे अरे एवढा त्यांना प्रॉफिट मिळाला, मला कधी मिळणार आहे असं प्रॉफिट, असं खूप जणांना होऊ शकतं. आता बघा ना, ह्या Excel India four Mauritius limited हे एक्सेलिंग शेअर होल्डर आहेत, ह्यांनी तीन रुपये सत्याहत्तर पैशाला तीन रुपये सत्याहत्तर पैशाला फक्त एक शेअर घेतलेला आहे. बाय the way, कंपनीचा जो प्राइस बँड आहे तो अठ्ठ्याण्णव रुपये ते एकशे तीन रुपये असा आहे. ओके, सो अठ्ठ्याण्णव ते एकशे तीनमध्ये तुम्ही बिड करू शकता. शक्यतोवर तुम्हाला जर शेअर हवा असेल तर शक्यतोवर हायर प्राईस बँडला म्हणजेच एकशे तीनला अप्लाय करायचा. ओके, तुम्ही जर माझा basics of stock market course केला असेल तर तुम्हाला कळेल मी असं का म्हणते ते. ह्यांनी घेतलाय तीन रुपये सत्याहत्तर पैशाला, विकणार किती आहेत? एकशे तीनला विकणार, म्हणजे जवळजवळ शंभर रुपये पर शेअर त्यांना प्रॉफिट होणार आहे. कमाल. आणि एकशे तीन रुपयापैकी शंभर रुपये प्रॉफिट म्हणजे विचार करा ना काय. तसंच हे सात रुपयाला घेतलेलं एकशे तीनला विकणार आहेत, पाच रुपयाला घेतलेलं एकशे तीनला विकणार आहेत, एकसष्ट रुपये, वीस रुपये ह्या सगळ्यांची कॉस्ट ऑफ ॲक्विजिशन आहे. वाईट वाटून घेऊ नका, ठीक आहे, त्यांचं नशीब ते घेऊन आलेले आहेत, त्यांना तेवढे पैसे मिळणार आहेत. आपल्याला पैसे हवे असतील तर आपण ॲनालिसिस करणं महत्त्वाचं आहे. ओके, सो आज मी तुम्हाला या कंपनीमध्ये अजून काय काय ॲनालिसिस आहे, फ्रेश इश्यू जो आहे त्याच्यातनं ते नक्की काय करणार आहेत काय नाही, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त माझं काम जरा सोपं व्हावं, कारण मी म्हणलंच आहे असं एवढं मोठं पाचशे सत्तावन्न पाणी इथे तुम्हाला दिसतं आणि हा संपतो पाचशे सत्याहत्तरला. हे माझं काम जरा सोपं जावं ना म्हणून मी इथं पान नंबर लिहून ठेवलेले आहेत. सो सगळ्यात पहिल्यांदा आपण फ्रेश इश्यू जो आहे चारशे बहात्तर करोडचा, त्याच्यातनं ते नक्की करणार काय आहे त्याच्यासाठी मी तुम्हाला डायरेक्टली एकशे त्रेपन्न एकशे त्रेसष्ट नावाच्या पानावर घेऊन चाललेले ऑब्जेक्ट्स ऑफ the ऑफरमध्ये तुम्हाला दिसेल करणार काय ते या कंपनीच्या ह्याच्यातनं पैशातनं, आपल्याकडनं घेतलेल्या पैशातनं. तर expenditure for new technology development and cloud infrastructure एकोणीसशे मिलियन. अच्छा, कधी मी मिलियन म्हणेन कधी करोड म्हणेन, ह्यांनी डॉक्युमेंटमध्ये मिलियन दिलेले आहेत. मिलियन ते करोड करताना एक शून्य कापून टाकायचा. ओके, सो एकशे नव्वद करोड हे फक्त टेक्नॉलॉजीमध्ये वापरणार आहेत, क्लाउड इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये वापरणार आहेत. Lease payment for our offices म्हणजे रेंटल पेमेंटसारखं साधारण पंच्याहत्तर करोड आणि एक्सपेंडिचर टुवर्ड्स मार्केटिंग ॲक्टिव्हिटीज साधारण नव्वद करोड. आता या तिन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. ठीक आहे, त्यातल्या त्यात हे लीज पेमेंट तर फारच चिल्लर झालं, त्यांच्या ऑफिसचं भाडं ते आपल्या पैशांमधनं भरणार आहेत थोडक्यात. ओके, बट पहिला आणि तिसरा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, टेक्नॉलॉजी, नवीन टेक्नॉलॉजी डेव्हलप करण्यासाठी. आता याच्यात काय आहे, काय मुद्दे आहेत, सो याच्यासाठी ना मी मला जे महत्त्वाचे मुद्दे वाटले ते मी इथं काही काही मार्क करून ठेवलेले आहेत. आता मी तुम्हाला सिम्पल सांगते, मी स्वतःने by the way Urban Company वापरलेले आहे, अनेक वेळेला वापरते. आणि त्याच्यात आता लेटेस्ट से मला स्पा सर्व्हिसेस घ्यायचे आहे, तर मला स्पा पण घ्यायचं आहे, प्लमर पण बोलवायचा होता लेटेस्ट से मला. बरं, मला हे नवीनच कळालेलं आहे म्हणून मी जरा उच्चार नीट करते. एक मला इंस्टाग्राम रील आलं होतं, आपण प्लंबर म्हणतो तर एम आणि बी बॅक टू बॅक आले तर तो बचा उच्चार करायचा नसतो म्हणे, त्याच्यामुळे मी आता लगेच एक छान इंग्लिश बोलायसारखं प्लमर म्हणते आत्ता मी. सो प्लंबर सर्व्हिसेस आणि स्पा सर्व्हिसेस अशा जर दोन मला घ्यायच्या असतील तर आत्ता दोन ॲट अ टाईम घेताच येत नाहीत. ओके, सो आधी स्पाचं पूर्ण बुकिंग करायचं, ओके करायचं, डन, पेमेंट सगळं सगळं झालं, परत ॲपमध्ये यायचं, परत प्लंबर बुक करायचं, मग बाहेर पडायचं, मग पूर्ण पेमेंट वगैरे करून. मग मला वाटलं अरे मला कार्पेंटर, माझं काहीतरी कपाटाचं दारबीर काहीतरी खराब झालेलं, परत जायचं. म्हणजे आपण झोमॅटोवर काय केलं असतं, तीन चार डिशेस खटखट खटखट मागवलं, तसं नाही, प्रत्येक वेळेला वेगळे वेगळे ऑर्डर्स तुम्हाला प्लेस करायला लागतात. सो याच्यासाठी ते काय म्हणतायत की आम्हाला मल्टी कॅटेगरी चेकआउट आम्हाला करायचा, आम्हाला प्रयत्न करायचा आहे आणि याच्यासाठी आम्हाला पैसे लागणार आहेत, ते पैसे आम्ही तुमच्याकडनं घेतोय. आम्ही चांगल्या पद्धतीने आमचा ॲप अजून एफिशियन्सी वाढवणार आहे आणि यांनी कन्व्हिनियन्ससुद्धा वाढवणार आहे आमच्या कस्टमर्सचा.
शिवाय ते म्हणतात आम्हाला जास्तीत जास्त लोकांना रिअल टाईम म्हणजे real time availability of service professionals, कारण तुम्ही विचार करा अर्बन कंपनी ज्यांनी ज्यांनी वापरले, आत्ता मी तुम्हाला म्हटलं तसं की मला कार्पेंटर बोलवायचं आहे किंवा मी म्हटलं असं आजकाल हेअरकट वगैरे पण मिळतं बरं का, ते घरी येऊन तुमचं हेअरकट करून देतात. तर अशा काही जर सर्व्हिसेस घ्यायच्या तर मला हवं आहे तेव्हा तो व्यक्ती यायला पाहिजे ना. त्याच्यासाठी रिअल टाईम अवेलेबिलिटी करण्यासाठी त्यांना अजून हिस्टॉरिकल डेटा, हिस्टॉरिकल डेटा म्हणजे काय, टिपिकली त्यांच्याकडे डेटाबेस किती आहे बघा ना, रविवारी किती जणांनी अपॉइंटमेंट बुक केलेले आहेत, शनिवारी किती जणांनी केले आहेत, रविवारीमध्ये सकाळी दहा ते बारामध्ये किती जण करतायत अपॉइंटमेंट्स, संध्याकाळी चार ते सहामध्ये किती करतायत, हा सगळ्या डेटाचा ते ॲनालिसिस करणार आणि त्याच्याप्रमाणे त्यांचे जे सर्व्हिस देणारे लोक आहेत ते अवेलेबल आहेत का नाही मॅच करायचा प्रयत्न करणार. सो हे सगळ्यासाठी लागतो पैसा, ते आपल्याकडनं घेतायत या I P ओच्या थ्रू. शिवाय ते म्हणतात आम्ही ए आयचा सुद्धा रोल थोडासा वाढवण्याचा प्रयत्न करतोय सर्व्हिस प्रोफेशनल सपोर्टमध्ये. ओके, सो हा हा त्यांचा एक भाग झाला I P ओमधनं येणाऱ्या पैशांचा. दुसरा ते म्हणतात की आम्हाला आमचा जो अजून एक प्रोडक्ट ब्रँड, ह्याच्याबद्दल मी नंतर बोलणार आहे, नेटिव्ह हे काय नक्की बोलणार आहे, सो ते आत्तापुरती ओके. अजून एक मी तुम्हाला म्हटलं होतं जसं ते त्यांचा ॲडव्हर्टाइजमेंट स्पेंडसाठी सुद्धा ते पैसे घेतात. का माहिती आहे का, शेवटी आज आपल्याला जेव जेवढ्या लोकांना झोमॅटो माहिती आहे, स्विगी माहिती आहे, ओला माहिती आहे, उबर माहिती आहे, कदाचित तेवढ्या जणांना अर्बन कंपनी माहीत नसावं. हां, पुणं, मुंबई म्हणजे अशी मोठी शहरं जर तुम्ही पकडली त्यातल्या त्यात तर तिथे बऱ्यापैकी फेमस आहे, पण थोडं आपण टियर टू टियर थ्री सिटीजमध्ये गेलो तर कितपत जणांना माहिती आहे, I am not sure, बरोबर. सो अशा वेळेला त्यांना काय करायला लागतं, ॲडव्हर्टाइजमेंट करायला लागते. आत्ता ते काय म्हणतात माहिती आहे, as per the RedSeer report, थोडक्यात I P ओचं हे प्रॉस्पेक्टसचं जे डॉक्युमेंट असतं ना, हे बनवताना वेगळ्या वेगळ्या रिसर्च एजन्सीजला अपॉइंट केलं जातं. ह्यांनी कोणाला केलेलं आहे, रीडसियरला. त्यांनी जो रिपोर्ट दिलेला आहे त्या रिपोर्टप्रमाणे काय कळतं आपल्याला, होम सर्व्हिसेस इंडस्ट्री, कारण मी काय म्हणलं, अर्बन कंपनी मला घरी येऊन सर्व्हिस देताना, म्हणून हे काय आलं, home services industry in India is largely unorganised, fragmented, offline आणि online penetration of less than one percent as at thirty first March twenty twenty five. आपण मी आत्ता जे तुम्हाला म्हणलं प्लमर, कार्पेंटर, त्याच्यानंतर इलेक्ट्रिशियन, पेंटिंग करून काहीतरी पाहिजे, तो आपण काय करतोय, जरा रस्त्यावरच्या त्या कोपऱ्यावरच्या माणसाला बोलव रे, हे सगळे काय झाले, हे झाले सगळे अनऑर्गनाइज्ड ऑफलाईन. यांच्याकडेच नव्याण्णव टक्के मार्केट शेअर आहे, एक टक्क्यापेक्षा कमी कोणाकडे, ऑनलाईनवाल्यांकडे. सो ऑनलाईनचं प्रेझेन्स वाढवायचं असेल तर मला त्याचा अवेअरनेस वाढवला पाहिजे, लोक जास्तीत जास्त जनजागृती केली पाहिजे याच्याबद्दल, त्याच्यासाठी मला ॲडव्हर्टाइजमेंटचा खर्च करायला पाहिजे, बरोबर. आता हे काय म्हणतात, कुठले ॲडव्हर्टाइजमेंट करतो आम्ही, ब्रँड बेस, परफॉर्मन्स बेस, बरंच करतो. आणि अरे हे तर इन्फ्लुएन्सर मार्केटिंग पण करतायत अर्बन कंपनीवाले. जर तुम्ही बघत असाल तर तुमच्या <clears throat> समोर एक चांगला इन्फ्लुएन्सर जर आहे, तुम्हाला जर कधी असं वाटलं की काय इन्फ्लुएन्सर मार्केटिंग करावं तर you can reach out to us, right? Okay, ठीक आहे. सो ऑल इन ऑल हे लोक जो काही I P O आणतायत त्याच्यातलं चारशे बहात्तर करोड रुपये जे आहेत त्या पैशांमधनं ते नक्की काय करणार आहेत, तर म्हणलं तीन गोष्टी, टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्समेंटसाठी क्लाउड सर्व्हिसेस, दुसरं आपण म्हणलो असं त्यांच्या ऑफिसचं भाडं भरण्यासाठी, आणि तिसरं आपण म्हणलो असं ॲडव्हर्टाइजमेंट स्पेंडसाठी. सो I hope हे तिन्ही मुद्दे तुम्हाला व्यवस्थित कळाले आहेत.
ऑल राईट, आता वळूयात आपण कंपनीच्या बिझनेस मॉडेलकडे. नक्की कंपनी काय करते आता तुम्हाला तसं तर लक्षात आलेलंच आहे, पण ते काय म्हणतात, आम्ही एक टेक्नॉलॉजी ड्रिव्हन फुल स्टॅक म्हणजे टेक्नॉलॉजीवाली कंपनी आहे, टेकवाली कंपनी, आणि काय प्रोव्हाइड करते? Online services marketplace for quality driven services and solutions across various home and beauty categories. या एका वाक्यात ॲक्च्युली त्यांचं अख्खं बिझनेस मॉडेल दडलेलं आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे आपण काय म्हणलं, टेक्नॉलॉजीचा मोठा हात आहे. थोडक्यात तुम्ही काय म्हणता, झोमॅटो काय करतं, हॉटेलवाल्यांना आणि कस्टमर्सला एकत्र आणतं. तो टेक स्टॅक टेक्नॉलॉजी कोण आणतं? झोमॅटो आणतं. उबरवाले काय करतात, ड्रायव्हर्स आणि कस्टमर्सला एकत्र आणतात. टेक कोण प्रोव्हाइड करते? उबर करते. तसंच अर्बन कंपनी काय करताय, इथं सर्व्हिस प्रोव्हायडर्स आहेत. कोण कोण ते हजार वेळेला सांगून झालं, आता परत इथं एकदा वाचून दाखवते, घ्या. कोण कोण आहेत बघा, क्लिनिंगवाले, पेस्ट कंट्रोलवाले, इलेक्ट्रिशियन, प्लंबर, कार्पेंट्रीवाले, अदर सर्व्हिसिंग रिपेअर्स, त्याच्यानंतर होम हेल्पमध्ये painting, skin care, hair grooming, massage therapy, सगळं सगळं. ह्या सर्व्हिसेस एका बाजूला, हे सर्व्हिसेस देणारे एका बाजूला आणि कस्टमर एका बाजूला, या दोघांचा टेक्नॉलॉजी स्टॅक प्रोव्हाइड करणारे कोण? Urban company. Okay, fantastic. चलो आता हे किती ठिकाणी ऑपरेट करतात बघा, एकावन्न शहरांमध्ये ऑपरेट करतात, फक्त भारतात नव्हे तर भारत, यू ए ई, सिंगापूर सगळीकडे. आणि के एस ए म्हणजे किंगडम ऑफ सौदी अरेबियामध्ये सुद्धा त्यांनी आता एंटर केलेलं आहे, पण त्यांनी एका जॉईंट व्हेंचरच्या थ्रू त्यांनी त्या कंट्रीमध्ये एंटर केलेलं आहे. प्लस ते म्हणतात की एक सेगमेंट काय झाला बघा, आता नीट लक्ष द्या. पहिला सेगमेंट काय झाला, पहिला सेगमेंट त्यांचा हा होम आणि ब्युटी कॅटेगरीवाला झाला, ठीक आहे. दुसरा सेगमेंट ते काय म्हणतात, आमचा नेटिव्ह नावाचा आमचा एक होम ब्रँड आहे जिथे आम्ही वॉटर प्युरिफायर्स आणि इलेक्ट्रॉनिक डोर लॉक्स बनवतो आणि विकतो. हे थोडंसं ना, ही सर्व्हिस नाही, हे प्रोडक्ट झालं त्यांनी. म्हणजे जसं तुम्ही केंट वॉटर प्युरिफायर वगैरे ऐकलं असेल, बरोबर, किंवा तुम्ही अजून वॉटर प्युरिफायर, मला आता एकदम हेमा मालिनी दिसली डोळ्यासमोर म्हणून मी पटकन म्हणून टाकलं नाव. आणि असे तुम्ही इलेक्ट्रॉनिक डोर लॉक्स वगैरे पण बघितले असतील, बरोबर. असे स्वतः ह्यांचे पण प्रोडक्ट्स आहेत. सो हे प्रोडक्ट्स असे बनवतात आणि विकतात. ही झाली त्यांची दुसरी बिझनेस सेगमेंट. आणि तिसरी बिझनेस सेगमेंट ते म्हणतात, म्हणजे त्यांनी काय केलेलं आहे ॲक्च्युली इंडिया आणि इंटरनॅशनल, जसं मी आता सांगितलं इंडियात या सगळ्या सर्व्हिसेस, यू ए ई, सिंगापूर, त्याच्यानंतर सौदी अरेबिया, हे त्यांनी दुसरी इंटरनॅशनल म्हणून एक दुसरी सेगमेंट केलेली आहे. आणि तिसरी सेगमेंट ते म्हणतात नेटिव्ह म्हणजेच वॉटर प्युरिफायर आणि इलेक्ट्रॉनिक डोर लॉक्स. ठीक आहे, कशातनं नक्की किती पैसे मिळतात? भारतातनं त्यांच्या टोटल रेव्हेन्यूच्या साधारण सत्याहत्तर टक्के त्यांना रेव्हेन्यू मिळतो. त्याच्यानंतर इंटरनॅशनल बिझनेसमध्ये साधारण बारा पॉईंट पंच्याऐंशी टक्के आणि नेटिव्ह वॉटर प्युरिफायर्स वगैरे तुम्ही म्हटला तर दहा पॉईंट तेरा टक्के. ओके, सो सगळ्यात मेन सेगमेंट कोणता आहे तर भारत, राईट. आता आपल्याला थोडंसं बघायला पाहिजे की अजून आपल्याला काही यांच्या बिझनेसबद्दल काही डिटेल्स अशा आहेत का की ज्या आपल्याला माहिती असाव्या. सो याच्यासाठी मी ज्या महत्त्वाच्या मुद्दा जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते मी इथं थोडेसे हायलाईट करून ठेवलेले आहेत. Financial and operating parameters, company काय करते हे तर कळालेलं आहे, पण नक्की पैसे, रेव्हेन्यू, टॉपलाईन, प्रॉफिट किती आहेत.
आता इथे त्यांनी ना इथे आपल्याला ह्याच्यावर फोकस करायचं आहे. रेव्हेन्यू फ्रॉम ऑपरेशन्स किती आहे बघा, सहा हजार तीनशे. आता हे सगळं मिलियन आहे, मी राऊंड अप करते. सहा हजार मिलियनवरनं आठ हजारवरनं अकरा हजार, मस्त त्यांना इन्क्रीजिंग रेव्हेन्यू आहे. इव्हन तुम्ही जर क्वार्टर एंडिंग जून जर बघितलं दोन हजार चोवीस आणि पंचवीस तर अठ्ठावीसशे वरनं छत्तीसशे पर्यंत ते गेलेले आहेत. राऊंड ऑफ करते आम्ही. सो रेव्हेन्यू वाढत्या क्रमात आहे का, तर आहे, नक्कीच आहे, विषयच नाही. पण तुम्ही म्हणाला हो हे रेव्हेन्यूच्यावरती N T V net transaction value म्हणजे काय, नेट ट्रान्झॅक्शन व्हॅल्यू म्हणजे काय? आता सपोज तुम्ही एखाद्या स्पासाठी बोलवलं कोणाला, त्याचा तुमचा खर्च असेल हजार रुपये, हजार रुपयावरती अठरा टक्के टॅक्सेस म्हणजे एक हजार एकशे ऐंशी आले, आणि ऐंशी रुपये तुम्हाला डिस्काउंट मिळाला, तर तुम्ही टोटल किती भरणार, अकराशे रुपये भरणार, करेक्ट. ही अकराशे रुपये झाले तुमची एन टी व्ही. आता मला पटकन सांगा, तुम्ही अकराशे रुपये भरले स्पासाठी, हे पूर्णच्या पूर्ण अर्बन कंपनीला मिळणार आहेत का? नाही, त्यांना मेजर तर पैसे कोणाला द्यायला लागणार आहेत, जे येऊन तुम्हाला सर्व्हिस देणार आहेत त्यांना, बरोबर. सो हा त्यांचा झाला व्हेरिएबल खर्च, मिळाले अकराशे, त्याच्यातनं एक चंक दिला जो सर्व्हिस प्रोव्हाइड करणार आहे, आणि उरतं जे जो प्रॉफिट उरला व्हेरिएबल कॉस्ट गेल्यानंतर त्याला म्हणायचं कॉन्ट्रीब्युशन. ओके, कॉन्ट्रीब्युशन किती आहे तुम्ही जर बघितलं तर सोळा टक्क्यांवरनं अठरा पॉईंट अठरा टक्के अठरा पॉईंट एक्क्याऐंशी टक्के, त्याच्यावरनं एकोणीस पॉईंट त्रेपन्न टक्के आणि एकोणीस पॉईंट सदुसष्ट टक्के, साधारण वीस टक्क्यांपर्यंत त्यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे. याचा अर्थ काय माहिती आहे, शंभर रुपये जर एन टी व्ही असेल तर व्हेरिएबल कॉस्ट गेल्यानंतर साधारण वीसच रुपये त्यांच्याकडे उरत आहेत. ओके, आता ही जर तुम्हाला कॉन्ट्रीब्युशनची ऑपरेटिंग लेव्हरेज ही कॉन्सेप्ट जर डिटेलमध्ये शिकायची असेल ना तर आपला एक स्टॉक ऑफ the month जो परवा रिलीज होणार आहे त्याच्यात ही कॉन्सेप्ट एकदम डिटेलमध्ये रिलीज केलेली आहे मी. स्टॉक ऑफ the month कोणाला मिळतं आहे तर प्रो इन्व्हेस्टर मेंबर्सला मिळतं. अजून एक महत्त्वाचा मुद्दा काय, आता ठीक आहे आपण रेव्हेन्यू पण बघितला, पण अहो प्रॉफिटचं काय, प्रॉफिटचं दिलेलं आहे क्लिअरली. ओ हो, तुम्ही जर इथे बघितलं ना दोन हजार तेवीस लॉसमध्ये होती कंपनी, दोन हजार चोवीस लॉसमध्ये होती कंपनी, पण उतरत्या क्रमात लॉस आहे. आणि दोन हजार पंचवीसमध्ये पहिल्यांदा कंपनी आत्ता इथे गेल्या तीन वर्षांमध्ये पहिल्यांदा प्रॉफिटमध्ये आलेली आहे कंपनी. इव्हन तुम्ही जर आत्ता बघितला क्वार्टर एंडिंग जून दोन हजार पंचवीस जो आहे तर इथं त्यांचा प्रॉफिट छप्पन्न मिलियन आहे, पण मागच्या वर्षीच्या पहिल्या तिमाहीत एकशे सव्वीस मिलियनचा प्रॉफिट होता. आता तुम्ही म्हणाल ओ माहिती त्यांचं कमी झालं आहे प्रॉफिट, या ह्याच्यात कमी कसं झालं बरं, एकशे सव्वीसच्या तुलनेत छप्पन का बरं कमी झाला? बघूयात खालती काय आपल्याला त्याचं उत्तर मिळतंय का. यावेळेला त्यांनी एक मजेशीर गोष्ट सांगितली. ते म्हणले की आमचा जरासा रेव्हेन्यू का पडला माहिती आहे, आमचा मॅक्स खूप मोठा रेव्हेन्यू ए सी रिपेअरिंगमधनं येतो, आणि यावेळेला कारण अवकाळी पाऊस सुरू झाला, लवकरच पाऊस सुरू झाला, त्याच्यामुळे ते म्हणले ए सी रिपेअरिंगसाठी लोकच कमी आली आणि लोकं कमी आल्यामुळे आमचा रेव्हेन्यू थोडा ड्रॉप झाला. ओके, सो आत्तापर्यंत आपल्याला या अख्ख्या सेक्शनमध्ये काय कळालं तर रेव्हेन्यू त्यांचा वाढत चाललेला आहे का, तर वाढत चाललेला आहे. इबिड्डा त्यांचा वाढत चाललेला आहे का, तर इबिड्डासुद्धा वाढत चाललेला आहे. पण प्रॉफिटला थोडीशी आत्ता इथे एंडला या क्वार्टरच्या पहिल्या क्वार्टरला गडबड झाली, त्याच्यासाठी त्यांनी एक कारण मूळ सांगितलेलं आहे की ए सीचं रिपेअरिंग थोडंसं कमी झाल्यामुळे. ओके, आता वळूयात थोडंसं इंडस्ट्री ॲनालिसिसकडे. इंडस्ट्री ॲनालिसिस अगदी खरं सांगायचं ना तर मी करीन तेवढं कमी आहे. इथनं तुमचं सुरू होतं बघा इंडस्ट्री ओव्हरव्ह्यू, आणि इतके चार्ट्स, इतके टेबल्स आहेत की पण मग आपल्याला ना म्हणजे अख्खा ह्याच्यावरतीच आपल्याला बोलत बसायला लागेल. आता हे काय म्हणतात बघा, न्यूक्लिअर हाऊसहोल्ड्स वाढतच चाललेत. म्हणजे आपण काय म्हणतो, वेगळे वेगळे राहणारे फॅ जॉईंट फॅमिलीज नाही आहेत, एकत्र कुटुंब व्यवस्था आहा ही आता कमी कमी होत झालेली चाललेली आहे. न्यूक्लिअर फॅमिलीज वाढत चाललेल्या आहेत. हे जेवढं होणार ना तेवढं ह्या अशा ऑनलाईन ॲपवाल्या गोष्टींची मागणी वाढत जाणार आहे. बरं, त्यात जेवढ्या स्त्रियासुद्धा जेवढ्या वर्कफोर्समध्ये येणार आहेत, त्या पण जेवढ्या जॉब्स करणार आहेत, त्यांनाही कन्व्हिनियन्स पाहिजे. त्याच्यामुळे अशा ॲप्सला अजून मागणी वाढणार आहे. लोकांकडे आज इंटरनेट आहे का? तर आहे. ॲक्सेस टू इंटरनेट किती जणांकडे आहे त्यांनी इथं दिलं आहे बघा. आत्ता साधारण साठ टक्के लोकांकडे ॲक्सेस टू इंटरनेट आहे. त्याच्यापैकी स्मार्टफोन युजर जवळजवळ पन्नास टक्के आहेत. त्याच्यापैकी तुम्ही जर बघितलं तर डिजिटल ट्रान्झॅक्शन्स करणारे मात्र सात साधारण फक्त तीस टक्के आहेत. आणि जर तुम्ही दोन हजार तीसपर्यंत काय चित्र असेल तर ते म्हणतात बघा, इंटरनेट युजर्सची संख्या वाढणार, म्हणजे ॲक्सेस टू इंटरनेट तर वाढणारच आहे दोन हजार तीसपर्यंत, स्मार्टफोन्स पण यूज करणारे लोक वाढणार आहेत आणि डिजिटल ट्रान्झॅक्टर्स, कारण अर्बन क्लॅपवाले काय म्हणतील, अहो तुमच्याकडे इंटरनेट आहे मान्य आहे, तुमच्याकडे काय स्मार्टफोन आहे मान्य आहे, पण आमच्या ॲप अर्बन कंपनीच्या ॲपवरती येण्यासाठी तुम्ही ट्रान्झॅक्टर पण पाहिजे ना, ट्रान्झॅक्शन्स करणारे पाहिजेत. सो इथे ही वाढ एक मोठी होणं अपेक्षित आहे, चौदा ते सोळा टक्के वाढ होणं अपेक्षित आहे. ही एक ओव्हरऑल इंडस्ट्रीसाठी पॉझिटिव्ह गोष्ट आहे. मग अशी अजून एक इंडस्ट्रीसाठी पॉझिटिव्ह गोष्ट मी तुम्हाला सांगितली होती की अनऑर्गनाइज्ड सेक्टरच आत्ता सगळ्यात मोठं आहे आणि ऑर्गनाइज सेक्टर फक्त एक टक्क्यापेक्षा कमी आत्ता. हे जेवढं वाढत जाईल तेवढी कंपनीसाठी नक्कीच चांगली गोष्ट असणार आहे. त्यांनी एक ओव्हरऑल इथे ई कॉमर्स साईज पण मार्केटचा कसा चांगल्या पद्धतीने वाढेल हे दिलेलं आहे. भारताचं ओव्हरऑल पेनिट्रेशन तुम्ही बघा ना, ई कॉमर्समध्ये भारत भारतात फक्त सेवन पर्सेंट ओव्हरऑल शेअर आहे ई कॉमर्समध्ये. तुम्ही चायनाशी तुलना करायचा, चायनामध्ये चौतीस टक्के ई कॉमर्सचा शेअर आहे. ऑल इन ऑल भरपूर डेटा आपण सांगू तेवढा कमी आहे, भरपूर डेटा पॉईंट्स आहे आणि या सगळ्यांमधनं एवढं एकच कळतं आहे आपल्याला की ओव्हरऑल इंडस्ट्री लेवलला ग्रोथ व्यवस्थित आहे. वळूयात आता रिस्क फॅक्टर्सकडे. अगेन ह्याचा एक अख्खा सेक्शन असतो, मी म्हटलं असं तुम्ही वाचाल तेवढं कमी आहे, वाचाल तर वाचाल, वा ठीक आहे. तर आता आपण रिस्क फॅक्टर्सबद्दल थोडंसं बघून घेऊयात. पहिला मुद्दा त्यांनी काय सांगितलं माहिती आहे का, चांगला मुद्दा आहे. We have incurred net losses आणि negative operating cash flows in the past. If you are unable to generate adequate revenue, पुढे जाऊन जर आम्हाला चांगला रेव्हेन्यू नाही मिळाला, आम्ही कॉस्ट आमच्या कमी नाही करू शकलो, तर कदाचित पुढे जाऊन आम्हाला पॉझिटिव्ह ऑपरेटिंग कॅश फ्लो मिळणार नाहीत. प्रॉबेबली पुढे जाऊन आम्हाला प्रॉफिटेबिलिटी पण मिळू शकणार नाही जर आम्ही आमचे ध्येय आणि उद्दिष्ट पूर्ण करू शकलो नाही तर. तुम्हाला आठवत असेल तर हे मी तुम्हाला मगाशी पण सांगितले, परत एकदा सांगते. प्रॉफिट लॉस बघा, दोन हजार तेवीसमध्ये ते लॉसमध्ये होते, दोन हजार चोवीसमध्ये लॉस होते, ब्रॅकेटमध्ये दिले म्हणजे लॉसमध्ये होते, ओके. आणि दोन हजार पंचवीसमध्ये ते प्रॉफिटमध्ये पहिल्यांदा आलेत गेल्या तिन्ही वर्षांमध्ये. ते काय म्हणतात, आमचं जर रेव्हेन्यू वाढला नाही, कॉस्ट आम्ही कंट्रोल नाही करू शकलो तर इथं जरा माती होऊ शकते. प्लस तुम्ही इथेही बघितलं ऑपरेटिंग ॲक्टिव्हिटीज, सेम गोष्ट आहे, गेल्या मे दोन हजार तेवीस म्हणा चोवीस म्हणा लॉसमध्ये ते पंचवीसमध्ये पहिल्यांदा प्रॉफिटमध्ये आलेले आहेत. चोवीस आणि पंचवीस क्वार्टर वनमध्येही ते प्रॉफिटमध्ये आहेत. इबिड्डा लेवलला तर लॉसमध्येच आहेत, ॲडजस्टेड इबिड्डाला ते हलके पॉझिटिव्ह आत्ता आलेले आहेत. Okay, so all in all ही त्यांनी पहिली रिस्क सांगितली प्रॉफिटेबिलिटीबद्दलच. आता तुम्ही लॉजिकली विचार करा, दुसरा खूपच लॉजिकल मुद्दा आहे, कस्टमर्स. आज सगळा बिझनेस चालला आहे, कस्टमर्स सॅटिस्फाईड आहेत का नाही, आणि जे त्यांचे सर्व्हिस देणारे लोक आहेत ते अर्बन कंपनीच्या थ्रूच सर्व्हिस देत आहेत की नाही ह्याच्यावरनं. आता कस्टमरच सॅटिस्फाईड नाही झाला तर सगळीच गंमत होऊ शकते. सो ते म्हणतात दुसरी मोठी risk, unable to continue to provide satisfactory experience to customers. जर कस्टमर सॅटिस्फाईड नसतील तर गडबड होऊ शकते. तिसरी गोष्ट जे मी तुम्हाला सांगत होते की एक म्हणजे चौथ्या चौथ्या मुद्द्यात आहे बहुतेक हे, we if if you are unable to attract and retain service professionals on our platform. तुम्ही विचार करा, सपोज मी हेअरकटसाठी त्यांना बोलवलं, छान हेअरकट केला त्यांनी, मी तिला म्हणलं एक काम कर ना, पुढच्या वेळेला मी तुला डायरेक्ट तुझा फोन नंबर दे, मी तुला डायरेक्ट बोलवते. आपल्याकडे करतात असे बरेच जण. असं जर जास्तीत जास्त लोक करत गेले ना तर ह्यांना जरा गडबड होऊ शकते. पण ह्याच्यासाठीच I am sure urban कंपनीवाले काहीतरी प्रयत्न करत असेल जेणेकरून त्यांचे जे प्रोफेशनल्स आहेत ते त्यांच्या ॲपच्या थ्रूच सर्व्हिस देतील. बट जाही जर नाही दिली तर एक रिस्क आहे असं त्यांनी सांगून ठेवलेलं आहे. अजून एक रिस्क ते काय म्हणतात, ऑफलाईन प्लेयर्स जे आपण म्हणलो नव्याण्णव टक्के मार्केट शेअर त्यांच्याकडेच आहे, ते तर आहेच आहेत, नक्कीच एक रिस्क म्हणून आहेच आहे. एक वेगळी रिस्क तुम्हाला महत्त्वाची रिस्क अगेन जी मला वाटते, मी इथं पान नंबर लिहून ठेवले आहे त्रेपन्न, शेवटची रिस्क मी तुम्हाला हे सांगते. त्यांनी काय सांगितलं माहिती आहे का, आमचा बिझनेस जो आहे ना तिथे आत्ता आम्ही हे जे आमचे सगळे सर्व्हिस प्रोव्हायडर्स आहेत ते एम्प्लॉईज म्हणून क्लासिफाईड नाही आहेत, ते इंडिपेंडंट कॉन्ट्रॅक्टर्स म्हणून क्लासिफाईड आहेत. ते म्हणतायत की जर यांना एम्प्लॉई एम्प्लॉई म्हणून जर कॅटेगराईज करायला लागलं तर ओ हो हो जरा हे त्यांच्या मते स्टॅच्युटरी ड्यूज, हे बघा इकडे, मग आम्हाला ते हे सगळे payment of statutory dues such as provident fund, त्यांचे ॲडिशनल रजिस्ट्रेशन्स घेणे, लायसन्सेस घेणे, बापरे बापरे आम्हाला फारच कटकटी वाढतील मग त्यांनी. कारण तुम्ही विचार करा केवढे मोठे लोक असणार आहेत, केवढी जणं असणार आहेत त्यांच्याकडे. आता हे गिग वर्कर म्हणतात बरं का अशा लोकांना. गिग वर्कर म्हणजे काय, जे एख एखाद्या असाइनमेंटसाठी फक्त येतात. मी आले, मी हेअरकट करून दिला, मी गेले, मी काही बांधील नाही, वेळेला बांधील नाही, मी दहा ते सहा जॉब बांधील नाही, असे लोक झाले गिग वर्कर्स. तर ते म्हणतात गिग गिग वर्करला जर एम्प्लॉई म्हणून जर तुम्ही आम्हाला करायला लावलं तर जरा गडबड होऊ शकते. त्यांनी बोल्डमध्ये दिलेलं आहे, our business may be adversely affected by unrest among service professionals on our platform and union activities. Union बिनियन झालं त्यांचं तर अजूनच धमाल आहे. सो I hope तुम्हाला ऑल इन ऑल रिस्क काय काय आहेत कंपनीमध्ये यासुद्धा व्यवस्थित कळालेले आहेत. वळूयात शेवटच्या ऑलमोस्ट शेवटच्या मुद्द्याकडे, लिटिगेशन्सकडे येतोय आपण. डायरेक्ट तुम्हाला एक तक्ताच दाखवते इथे, त्यांनी असं डायरेक्ट दिलेलं असतं ना, क्रिमिनल प्रोसिडिंग्स काही आहेत का, टॅक्स प्रोसिडिंग्स काही आहेत का, स्टॅच्युटरी रेग्युलेटरी ॲक्शन्स काही आहेत का, सेबीच्या काही डिसिप्लिनरी ॲक्शन्स आहेत का, आणि किती रुपयांच्या आहेत असतील तर सिव्हिल लिटिगेशन सगळंच येते.
आता ते म्हणतात, मेन आपल्याला मुद्दा काय बघायचा माहिती आहे का? अगेन्स्ट our company काय काय, कंपनीच्या विरोधी काही आहे का? आणि मेन मी अजून काय बघते माहिती आहे? क्रिमिनल प्रोसिडिंग्स. कंपनीवरती, कंपनीच्या डायरेक्टर्सवरती, त्यांच्या सबसिडरीजवरती जर क्रिमिनल प्रोसिडिंग्स असतील ना, तर मला थोडासा कुठेतरी डिस्कम्फर्ट येतो. पण हे ह्यांच्या इथे हे बघा, against our company nil, subsidiary nil, against our director एक आहे काहीतरी. आता हे काय आहे परत तुम्हाला डिटेलमध्ये ह्या प्रॉस्पेक्टसमध्ये शंभर टक्के मिळणार आहे. प्रमोटर्सच्या अगेन्स्ट काहीच नाही आहे, की मॅनेजरल पर्सनलच्या अगेन्स्ट नाही आहे, सिनियर मॅनेजमेंटच्या अगेन्स्ट काही नाही. असं ॲज सच काही मला टू बी ऑनेस्ट लिटिगेशन्समध्ये असं काही फार मोठं काही वाटलं नाही. पण मी जेव्हा त्यांचं आर एच पी वाचत होते त्याच्यात त्यांनी सांगितलं केंटवाल्यांनी मात्र यांच्यावरती एक वॉटर प्युरिफायर्स, मगाशी तुम्हाला सांगितलं का नेटिव्ह नेटिव्ह ब्रँड त्यांचे वॉटर प्युरिफायर्स, त्याच्या अगेन्स्ट त्यांनी यांच्यावर सिव्हिल सूट टाकलेली आहे, सिव्हिल केस टाकलेली आहे. आणि त्याच्यात ते म्हणतात तुम्ही आमच्या पेटंटचं इन्फ्रिंजमेंट केलेलं आहे, असं त्यांचं मत आहे. त्याच्यावर एक केस चालू आहे. त्याच्यावर कंपनी काय म्हणले, आम्ही पण एक केस, एक रिटर्न स्टेटमेंट दिलं आहे रिस्पॉन्समध्ये, कोणी अर्बन कंपनीवाल्यांनी केंटवाल्यांना, की हे तुम्ही जे काय म्हणतायत ते इनव्हॅलिड आहे, असं आम्ही आम्ही म्हणतोय, आम्ही हे रिक्वेस्ट करतोय, ह्या डिसमिसल हे असं काढून टाका, हे आम्हाला मान्य नाही आहे थोडक्यात, असं त्यांनी एक रिप्लाय पण दिलेला आहे. All in all I hope तुम्हाला काय काय वेगळ्या वेगळ्या लिटिगेशन्सचा पण एक मुद्दा कळालेला आहे. आणि I think मी भरपूर जे काय सगळं पेज नंबर वगैरे सगळे लिहून काढलं होतं ते झालेलं आहे. तुम्हाला मगाशी मी हे पण सांगितलं की I P O सुरू कधी होतोय, दहा तारखेला सुरू होतोय, बारा तारखेला बंद होणार आहे I P O. Price band मी तुम्हाला सांगितलं अठ्ठ्याण्णव ते एकशे तीन आहे. तुम्ही जर कंपनीचे एम्प्लॉई असाल तर तुम्हाला नऊ रुपये डिस्काउंट पण आहे बरं का पर शेअर. सो हा पण एक वेगळा मुद्दा आहे. कंपनीचं लिस्टेड पिअर कोणीच नाही आहे, म्हणजे जसं झोमॅटोला लिस्टेड पिअर स्विगी आहे तसं अर्बन कंपनीला कोणीच लिस्टेड पिअर नाही आहे. व्हॅल्युएशन जर तुम्ही म्हणला ना तर P E valuation pre I P ओला एकोणसाठ पॉईंट एकाहत्तर येते आणि पोस्ट I P O valuation एकसष्ट पॉईंट अडुसष्ट येते. तसं म्हणलं तर एनिथिंग नियर सिक्स्टी, साठच्या आसपास पी जास्ती झाला, थोडा महाग वाटतोय प्राईमा फेसी. बट मी तुम्हाला अगदी खरं सांगितलं तर ना, हे ह्या ज्या न्यू एज कंपन्या आहेत ना त्यांचे पी फार जास्ती असतात. गंमत म्हणून जरा झोमॅटोचा पी बघा, पी बी फिनटेक चा, पी बी फिनटेक नाही, ह्यांचा पॉलिसी बाजारवाल्यांचा पी बघा, काहीच्या काही जास्ती आहेत. सो न्यू एज कंपन्यांच्या तुलनेमध्ये म्हणला तर कमी आहे, बट एक स्टँडर्ड थंब रूल लावला तर थोडा पी जास्ती वाटतोय. मला कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही दोन गोष्टी सांगायच्या आहेत. एक म्हणजे तुम्ही स्वतःने कधी अर्बन कंपनीचे काही काही सर्व्हिसेस तुम्ही घेतल्यात का नाही हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि दुसरी गोष्ट, कंपनीच्या I P ओसाठी अप्लाय करणार का नाही हे सुद्धा सांगा. अजूनपर्यंत जी एम पी वगैरे काय बरेच लोक बघतात, तेही तुम्ही नंतर बघू शकता. सबस्क्रिप्शन स्टेटस, जसं I P O सुरू होईल तसं सबस्क्रिप्शन स्टेटस काय आहे काय नाही बघू शकता. अजून माझ्याकडनं काही माहिती हवी असेल तर कमेंट सेक्शनमध्ये सांगा. भेटूया पुढच्या भागात आणि अहिल्यानगरचा हर घर इन्व्हेस्टर कार्यक्रमाला तिकीट बुक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.
तुम्ही अनेक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर अशा जाहिराती बघितल्या असतील. प्लीज नोट करा, हे सर्व फ्रॉडस्टर्स आहेत आणि तुम्हाला कायम हे स्टॉक टिप्स आणि खूप जास्ती रिटर्न्स प्रॉमिस करतील. मी कोणतेही कॉल्स देत नाही, मी कोणतीही ॲडवायझरी सर्व्हिस पण देत नाही. मी फक्त आणि फक्त ज्ञान देते, तेही माझ्या यूट्यूब चॅनलवरून आणि माझ्या वेबसाईट्सवरून रचना रानडे डॉट कॉम आणि रचना रानडे डॉट इनवरून.